ajit pawar खासदार असताना दिल्लीत जेव्हा त्यांची भाषण करायची वेळ यायची तेव्हा ते बाथरूममध्ये जाऊन बसायचे, अशी खोचक टीका राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटातील आमदार jitendra awhad यांनी केली आहे. आव्हाड म्हणाले, अजित पवारांना हिंदीत भाषण करता येत नाही, त्यामुळे त्यांचा पीए सहाय्यक त्यांना भाषण लिहून द्यायचा. ajit pawar यांनी आज शुक्रवार फेब्रुवारी सोळा बारामती येथे भाषण करताना sharad pawar यांच्यावर सडकून टीका केली होती. तसेच बारामतीकरांना भावनिक साद घातली होती. दरम्यान ajit pawar यांच्या sharad पवारांवरील टीकेला jitendra awhad यांनी उत्तर दिलं आहे. jitendra awhad म्हणाले, ajit pawar भाषणाची वेळ आली की मंचावरून पळून जायचे. संसदेत भाषणाची वेळ आली की नेमके बाथरूममध्ये असायचे, कारण त्यांना हिंदी बोलता येत नाही, इंग्रजी देखील बोलता येत नाही. अजित पवारांच्या या मर्यादा महाराष्ट्राला माहिती नव्हत्या, तर आता आम्हाला त्या मर्यादा लोकांना सांगाव्या लागतील. जेव्हा जेव्हा त्यांची दिल्लीत भाषण करायची वेळ यायची तेव्हा तेव्हा ते बाथरूममध्ये असायचे, कारण भाषण करायला अभ्यास लागतो, मांडणी लागते. यांचा पीए यांना भाषण लिहून द्यायचा, मग ते भाषण बोलून दाखवायचे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.